होय.
सो हॅलो फॅमिली, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो कसा तुम्ही सगळे? आज तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. सो प्रत्येक जण गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी जात आहेत. सो तसंच मी आणि निखिल आम्ही आलो आहे इथे प्रसिद्ध जे गणपती आहेत मुंबईमधले, जे दर्शन घेण्यासाठी. आणि राईट नाव आम्ही आहे चिंचपोकळी स्टेशनला. सो चिंचपोकळीला तुम्हाला माहिती आहे चिंचपोकळीला काय येतात, सगळ्यांच्या चिंता हरणाऱ्या चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही आज जात आहोत. आणि त्यासोबत आपण गणेश गल्ली वगैरे जे पण प्रसिद्ध आणि वेगवेगळ्या रूपामध्ये सादर केलेले गणपती आहेत ना, ते आपल्याला मोठे गणपती ते बघायला भेटणार. सो आता सगळ्यात आधी जाऊया आपण चिंचपोकळीला आणि चिंतामणीचे दर्शन घेऊया. चला आता सगळे इथून आपण सरळ जाऊया आणि वरती ब्रिज आहे तिथून क्रॉस करायचे. सो जाता तुम्हाला मी इथला रस्ता जो आहे तो पण दाखवून देईल. आम्ही ऑलमोस्ट थोडासा लेट आलोय, जे लाईक आता 2 दिवसामध्ये 7 दिवसांनी गणपतीचे विसर्जन आहे. अदरवाईज हा जो रस्ता आहे ना पूर्ण तुम्हाला ऑलमोस्ट पूर्ण फुल असतं. जर तुम्ही आगमन किंवा विसर्जनला येणार तर तुम्हाला इथं हलायला पण जागा नसणार, पण ऑलमोस्ट तुम्हाला याच ब्रिजने जावं लागतं त्या साईडून. सो तुम्ही इथून चालत आलात ना तर हार्डली 5 मिनिटावरतीच आहे. सो आता आपण इथून जाऊया आतमध्ये. सो मित्रांनो तुम्ही अजून एक राईट मारा आणि त्यानंतर तुम्हाला असा गेट दिसेल, तुम्ही इथून आतमध्ये जाऊ शकता. सो चला जाऊया, आता दर्शन घेऊया बाप्पांचं. सो तुम्ही आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला असं स्टॉल्स वगैरे बरेच इथे भेटतील बघायला, खायला वगैरे. सो मित्रांनो आता राईट नाव मी आहे लाईनीमध्ये आणि मस्तपैकी पाऊस पडत होता, आता थोडासा कमी झाला. आणि इथून बघा समोर असं दोन दोन लाईन आहेत. ॲक्च्युली एक मुखदर्शनाची असेल आणि एक आतमधली असेल. सो आता मी फर्स्ट लाईनमध्ये या लाईनमध्ये आहे. तर मित्रांनो आता थोड्याच वेळामध्ये आपल्या बाप्पांचे दर्शन होणार आहे. अभी लग रहे हैं कि दर्शन करने आए टीका लगाने के बाद. ये जो लाइन है ना दोस्तों, ये मुख दर्शन का लाइन है. और अभी हम लोग जो ये लाइन है दूसरा, ये अभी सीधा हम लोग नीचे जाने वाले दर्शन के लिए, जो उधर नीचे आगे लोग खड़े हुए हैं, तो आप दोनों दर्शन कर सकते हो. सो अभी ऑलमोस्ट हम लोग को 20 मिनट हो गया, यहाँ पे आरती चालू था, इससे थोड़ा सा लेट हो गया, अदरवाइज जल्दी से दर्शन हो जाता है. अभी हमारे सामने है बापा की मूर्ति, देख सकते हो. और यहाँ पे रेडियो मिर्ची का चालू है, इसलिए थोड़ा सा उन्होंने कैसे ब्लर दिख रहा है थोड़ा, बट आगे जाएंगे और फटाफट से दर्शन ले लेंगे. मित्रांनो फायनली आपल्यासमोर आहे बाप्पांची मूर्ती आणि अतिशय सुंदर अशी रित्या मूर्तीचे एकदम आकर्षण दिसतंय.
तो मित्रांनो, चिंतामणीचे दर्शन झालेलं आहे आणि ॲक्च्युली ते चप्पल घ्यायला पण पुढून यावं लागलं. सो आता इथून जाणार आहे Khetwadi जे प्रसिद्ध मोठे गणपती आहेत ना, ते ॲक्च्युली छोटीशी गल्ली आहे, पण तिथे ऑलमोस्ट 10 ते 12 तुम्हाला कंटिन्यू जे गणपती आहेत, मोठे मोठे ज्या मूर्त्या आहेत ते बघायला भेटतील. आणि त्या मूर्त्यांना वेगवेगळं आकर्षण दिलेलं आहे. तर भूक लागली, सो आधी सगळ्यात आधी काय ते खाऊया इथे. बऱ्याच इथे काही बरेच स्टॉल आहेत खाण्यासाठी. क्या खाना है तुझे? मोमोज. देखो, मोमोज खा के मोमोज की तरह हो गई है. <laughs> ओ भाई साहब. तर मित्रांनो, आता आम्ही चिंतामणीचे दर्शन घेतले आणि अति सुंदर पद्धतीने दर्शन होतं तिकडे. ऑलमोस्ट 20-25 मिनिटांमध्ये तुमचं दर्शन होऊन जाईल. आणि तिथून लेफ्ट साईडला गेलात ना तर लालबागचीच लाईन आहे आणि लालबागच्या जवळच आहे मुंबईच्या राजाचे दर्शन, तुम्ही तिथे पण करू शकता. सो आता आम्ही इथून जात आहे मुंबईच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी. आणि तिकडचं जे डेकोरेशन अप्रतिम असं डेकोरेशन, एकदम भव्य असं तिकडे डेकोरेशन केलं जातं. आणि मी ऐकलं आहे तिकडचे आता सध्याचे डेकोरेशन आणि मूर्ती एकदम सुंदर आहे. सो आता आपण जाऊया आणि मुंबईच्या राजाचे दर्शन घेऊ. या बॅरिकेडच्या आतमध्येच तुम्ही लालबागची लाईन लावू शकता आणि इथून सरळ गेलात ना तर मुंबईच्या राजाचे दर्शन तुम्हाला होऊन जाईल. सो मित्रांनो, फायनल आम्ही पोहोचलो आहे मुंबईच्या राजाच्या गेटच्या इथे आणि तुम्हाला इथे समोरच गेट दिसेल. आता आपण तिथून लाईन लावूया आणि जाऊन दर्शन घेऊया. सो मित्रांनो, आता आपण आलोय मुंबईच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी आणि इथे अतिशय सुंदर अशा त्यांनी डेकोरेशन केलं आहे, तुम्हाला ते बघायलाच भेटेल. पण त्याआधी बघू शकता तुम्हाला असं ना 20 रुपयाचा पास सुद्धा भेटेल, ज्याने तुम्ही इथे डायरेक्टली प्रवेश करू शकता, म्हणजे तुम्हाला लाईनीत लागण्याची गरज नाही. सो मित्रांनो, आतमध्ये आले आले ना तुम्हाला असं इथं शंकर भगवानाची सुंदर अशी एक प्रतिमा इथे बनवण्यात आली आहे. सो तुम्हाला हे बघायला भेटेल. आणि या साईडला दर्शनाची लाईन आहे आणि आपण इथून जाऊया दर्शनाला. आता अतिशय सुंदर अशी बघू शकता तुम्ही इथे प्रतिमा आहे. आणि याच्यानंतर मागेच महाराज इथे एक शिवलिंग आहे, आपण आता त्याचे पण दर्शन करणार आहोत. आणि इथून आहे एंट्री आतमध्ये जाण्यासाठी. चला. सो मित्रांनो, इथे बाहेर आहे ना जे जे प्रसिद्ध असे मंदिर आहेत त्यांचे इथे असे फोटो वगैरे लावण्यात आले आहेत. इथे उज्जैनचं आहे, इथे देखील आहे उज्जैन. सो हे बाहेरचे ओव्हरऑल. तर आपल्या इथे आता एक शिवलिंगेचे दर्शन होणार आहे आणि इथे बघू शकता हे आपले नंदीदेव आणि याच्यात आहे शिवलिंग.
5 मिनट में दर्शन करके निकलता हूँ.
तर मित्रांनो, आपल्या समोर एक सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि हे या साईडला बघू शकता डमरू वगैरे असे सगळ्या गोष्टी इथे बनवण्यात आल्या आहेत. तिथे शिवलिंग आहे आणि हा तिसरा डोळा अशा पद्धतीने ते साप आहे आणि आपल्या समोर आहे मूर्ती.
अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे मित्रांनो. हातमध्ये रुद्राक्षाच्या माळा आहेत आणि हातामध्ये शंख आहे आणि खाली बघू शकता खाली शंकर भगवानाची मूर्ती आणि तसे त्यांच्या हातामध्ये एका राक्षसाचं डोकं पण पकडले त्यांनी आणि या साईडला आहे त्रिशूळ आणि डमरू. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. तर मित्रांनो, मुंबईच्या राजाचे दर्शन घेऊन झालेले आहे आणि मूर्ती अतिशय सुंदर आहे. तसं आपण आज चिंतामणी आणि मुंबईच्या राजाचे दर्शन घेतलंय. लालबागला पण जाणार आहे, तो पण ब्लॉग माझ्या चॅनलवरती असणार, नक्कीच बघा. सो आता मी जाणार आहे खेतवाडीच्या राजांचे दर्शन घ्यायला. तिथे ऑलमोस्ट 10 ते 12 अशा मूर्त्या आहेत ज्या एकदम वेगवेगळ्या रूपामध्ये तुम्हाला सादर केलेले बघायला भेटतील. तर चला आता इथून जाऊया खेतवाडीला आणि तुम्हाला तिथे जायचा रस्ता कसा आहे इथून ते दाखवतो. सो मित्रांनो, आता तुम्ही आता गाडीतले क्लिप बघितले असेल, ते होते आपल्या महाराष्ट्रातले जे एकदम प्रसिद्ध असे मराठी दिग्दर्शक आहेत आणि त्यांनी बरेच असे पिक्चर जे एकदम प्रसिद्ध असे पिक्चर आहेत ते सुद्धा काढलेले आहेत. तर काही काही पिक्चर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. त्यातला मी एक सांगू शकतो जो पहिला झपाटलेला, आणि तुम्हाला अजून कोणते माहीत असेल ते कमेंट करून नक्कीच सांगा. सो एकदम असं छान वाटतं त्यांना बघून. आतापर्यंत त्यांना मी मूवीमध्येच बघत आलोय, पण साक्षात आता समोर बघायला भेटलं. सो बोलू शकता एकदम लग बाय चान्स चांगली गोष्ट झाली. सो मित्रांनो, आता आम्ही ना लालबागच्या इथून खेतवाडीला जाण्यासाठी टॅक्सी केली आहे आणि टॅक्सीवरून तुम्हाला इथून डायरेक्टली तुम्ही जे गेलात ना टॅक्सीने तर 50 रुपयाच्या आसपास घेतील, 50-80 डिपेंड ऑन बार्गेनिंग वगैरे किंवा तुम्ही किती जण आहे त्यावरून. सो आता जे खेतवाडीला आणि खेतवाडीचे जितके पण गणपती दर्शन आहेत ना सगळे दर्शन करूया मस्तपैकी खेतवाडीमध्ये. आणि ऑलमोस्ट इथून खेतवाडीचे गणपती स्टार्ट होणार आहे. बट आता हा ब्लॉग मी ते एंड करतोय, कारण की ऑलमोस्ट खेतवाडीचे बरेच गणपती आहेत जे तुम्हाला बघायला भेटणार, ते पण माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो माझा नेक्स्ट ब्लॉग पण नक्कीच बघा आणि हा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. त्यांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, have a nice day.